नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Cyber Crime तब्बल 18 लाखाहून अधिक सिम बंद होणार, सायबर गुन्ह्यावरील नियंत्रणासाठी सरकारचं मोठं पाऊल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सायबर गुन्ह्यावरील नियंत्रणासाठी सरकारचं जे मोठं पाऊल आहे ते काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Cyber Crime तब्बल 18 लाखाहून अधिक सिम बंद होणार, सायबर गुन्ह्यावरील नियंत्रणासाठी सरकारचं मोठं पाऊल. पहा, मुंबई ऑनलाईन फसवणूक, ऑनलाईन फ्रॉड आणि सायबर गुन्हे सरकारसाठी चिंतेचा विषय बनला असून त्याच्यावर आता केंद्र सरकारकडून मोठी कारवाई होणार आहे. देशात 18 लाखाहून अधिक संशयास्पद सिम बंद होणार आहेत. या सर्जिकल स्ट्राईकमध्ये सर्व टेलिकॉम कंपन्या सरकारला सहकार्य करणार आहेत. केंद्रीय तपास यंत्रणाशी अशा संशयास्पद सिमची याआधीच तपासणी केली होती. या सिम कार्डच्या मदतीने अनेक प्रकारचे आर्थिक गुन्हे केले जात असल्याचे आढळून आलेलं आहे. बघा, एकाच मोबाईलमध्ये हजारो सिम वापरल्या गेल्या. इकॉनॉमिक टाइमच्या एका रिपोर्टनुसार तपासादरम्यान अशा प्रत्येक मोबाईलमध्ये हजारो सिम कार्ड वापरले जात असल्याचे आढळून आले. दूरसंचार विभागाने 9 मे रोजी कंपन्यांना आदेश दिले होते की 28,220 मोबाईल फोन म्हणजे 28,220 मोबाईल फोन आणि सुमारे 20 लाख सिम कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. त्यापैकी 18 लाख सिम आणि हजारो मोबाईल फोन प्रभावित होणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. मोबाईल फोन आणि सिम कार्डच्या मदतीने अलीकडच्या काळात अनेक मोठे आर्थिक गुन्हे घडले आहेत. ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण वाढत आहे. अशा परिस्थितीत ही कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे. बघा, 2023मध्ये 10,319 कोटी रुपयाचा गंडा. National Cyber Crime Reporting Portal म्हणजे NCRPनुसार 2023मध्ये सायबर गुन्ह्यातील पीडितांना सुमारे 10,319 कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. संसदेच्या एका समितीने सांगितले होते की 2023मध्ये आर्थिक गुन्ह्याच्या सुमारे 6.94 लाख तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कायद्यांची जी अंमलबजावणी आहे त्या अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी आणि टेलिकॉम कंपन्या टाळण्यासाठी फसवणूक करणारे भामटे हे इतर टेलिकॉम सर्कलमध्ये जातात आणि सिम कार्ड वापरतात. तसेच एकाच फोनमध्ये अनेक सिम बदलत राहतात. हे लोक काही कॉल केल्यानंतरच सिम बदलतात. बघा, गेल्या वर्षी 2 लाख सिम बंद करण्यात आले. गेल्या वर्षीही टेलिकॉम कंपन्यांनी सायबर गुन्ह्याशी संबंधित 2 लाखाहून अधिक सिम बंद केले होते. यानंतर हरियाणातील मेवातमध्ये जवळपास 37,000 संशयास्पद सिम ब्लॉक करण्यात आले.
सरकारने टेलिकॉम कंपन्यांना वेळोवेळी संशयास्पद सिमवर कारवाई करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने Cyber Crime तब्बल 18 लाखाहून अधिक सिम बंद होणार, सायबर गुन्ह्यावरील नियंत्रणासाठी सरकारचं मोठं पाऊल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.